नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी बनविणार आहे मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक वाटी तीळ आहेत आणि त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. सर्वप्रथम मी आता कढई गरम केलेली होती, त्यामध्ये तीळ टाकलेले आहेत. तीळ जे आहेत ते आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. खमंग भाजल्याच्या नंतर लाडूची चव जी आहे ती अतिशय अशी उत्कृष्ट लागते. तर तीळ भाजले हे आपल्याला कसे कळणार? तर त्याचा एक तर वास येईल आणि असे तडतड उरल्या जातील, तेव्हा समजायचं की आपले तीळ भाजल्या गेलेले आहेत. तर तीळ जे आहेत माझे भाजले गेलेले आहेत, तर मी काढून घेतलेले आहेत. त्यानंतर घातलेला आहे मी एक वाटी गूळ आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे त्याच वाटीनं अर्ध्या वाटीला अर्धं पाणी घालायचं आहे. म्हणजे चमच्यानं जर मोजलं तर 3-4 चमचे पाणी होईल. तर जे आपल्याला जे चाचणी आहे गुळाची ते फार काय अशी कडक करायची नाही आहे, मीडियमच ठेवायची आहे आणि फार अशी काही लवचिक पण ठेवायची नाही आहे. अशी पाण्यात टाकून बघायची. ते बघा, आता अशी थोडीशी अशी रबलासारखी झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत. तर मस्त असे झालेले आहेत आपले चाचणी. तर तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही ह्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता किंवा वेलची पावडर, बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता. बेकिंग सोड्याने जे आहे ते असे चांगले खुसखुशीत होतील. मी ह्या ठिकाणी काही सोडा वगैरे वापरलेला नाही आहे. मस्त असे आपल्याला गरम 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 आहेत तोपर्यंतच लाडू जे आहेत ते वळून घ्यायचे आहेत. आणि जर जास्त जर थंड झालं तर वळत नसतील तर आपण परत एकदा गरम करून घेऊ शकतो. मस्त असं आपण चमच्याच्या सहाय्यानं हातावर घेऊन लाडू जे आहेत ते असं वळून घेणार आहोत. आणि चमच्याच्या सहाय्याने घेतल्यानं काय होईल, प्रमाण जे आहे ते अगदी बरोबर येईल आणि आपले लाडू जे आहेत ते सर्व समान होतील. मला हाताला पोळल्यामुळं माझा लाडू जे आहे पडला खाली. मस्त असे मी लाडू जे आहे वळून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा माझे लाडू कसे झाले ते. आणि तुम्ही पण नक्की करून पहा येणाऱ्या मकर संक्रांतीला. मस्त असे एक एक करून मी लाडू जे आहे ते ताटामध्ये ठेवत आहे भरून. मस्त असा घमघमाट सुटलेला आहे लाडूचा. छान असे सुगंधित लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा, माझ्याप्रमाणेच करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील. एक वाटीमध्ये पण भरपूर झालेले आहेत. धन्यवाद.